I am serious, I love you. हसायला काय झालं तुला? हां,
हे आत्ता आपण इथे तुझ्या बेडरूममध्ये आहोत ना, असे म्हणून तुला असं वाटतंय.
I really.
Harsh, हे खूप कॉम्प्लिकेटेड होईल.
लक्षात ठेवता येत नाही आज ड्राय डे, काय प्यावं लागतंय हे?
हर्ष, तुला नाही माहिती माझं किती प्रेम आहे तुझ्यावर.
मला अजिबात पटलेलं नाही. तुला सांगतो साला, लग्नाची बायको असती ना, तंगडं मोडून आहे ना रस्त्यावरती भीक मागायला बसवली असती.
चिकूला, यादवला अवॉइड करायला लागलीये मी. मला नाही कळत याचं काय फ्युचर आहे.
हे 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 बघ, ऐक.
एक सांगू, हे बघ, तुला हे सगळं मे बी थोडं वियर्ड वाटेल, पण आपण एक करू शकतो.
हा, सांग ना काय?
सापडेल सापडेल, पोकेमॉन आहे ना, नक्की सापडेल.
आपण जर चिकूला आणि यादवला फायनान्शियली थोडी हेल्प केली, म्हणजे त्यांना थोडं फायनान्शियली स्टेबल केलं ना, तर आपल्यात काही घडू शकेल.
म्हणजे मी त्यांना फक्त पैसे दिले की सगळं सॉल्व्ह होईल? इतकं सोपं आहे ते?
माकड कसं पकडतात माहिती आहे का तुला?
माकड?
काय करतात, बाटली घेतात, बाटलीत आहे ना काजून बदाम घालतात.
हां.
माकडाला वाटतं आपल्यासाठीच आहे, ते घालतोय हात आणि अडकून बसतोय.
हां. हां.
तुला काय वाटतंय? गेले 2 महिने मी तुला भेटते, तुझ्या घरी येते, स्वयंपाक करते, तुझ्याशी फोनवर बोलत असते. हे सगळं काही यादवला कळत नाहीये? त्याला सगळं कळतंय. Harsh, I love you. I want you. I want to marry you.
बाटलीला लगेच नाही हात घालायचं, सुटता सुटत नाही.
कधी येऊ त्यांना भेटायला?
<laughs> खरंच? तू तू सांगशील तेव्हा.
उद्या.
घ्या.
अहो नाही नाही, खरंच नको आहे मला, मी सांगितलं ना तुम्हाला.
अहो असं काय करताय? तुमच्यासारखी मोठी माणसं थोडंच रोज भेटतात. घ्या. सांग ना.
Thank you.
नाही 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 चिकू बेटा, चिकू असं नाही करू. बघ कोण आलं आपल्या घरी, बघ कोण आलंय.
कोण आलंय बघ, हर्ष मामा आलाय. हा हा, घ्या. चीअर्स.
चीअर्स.
हा चिकू, चिकू, चिकू बेटा, नाही नाही असं नाही करू बेटा. ये बेटा, बस राजा, ये बेटा. नाही नाही बेटा. अहो तुम्हाला किती वेळा नाही सांगितलंय ना, चिकूला आवडत नाही ना, मग का का पिता त्याच्यासमोर?
आता हे काय दररोज थोडीच येणार आहेत का? घ्या.
घे.
नाही नाही, मायाने सांगितलं होतं मला चिकूबद्दल. ट्रस्ट मी सर, याला जर तुम्ही चांगली ट्रीटमेंट दिली ना, I am sorry, I mean चिकूला जर योग्य ट्रीटमेंट मिळाली तर नक्की त्याच्यामध्ये फरक पडू शकेल.
फरक पडलेलाच आहे, पडलेलाच आहे फरक. आधी तो रिॲक्ट सुद्धा होत नव्हता. फरक पडलेलाच आहे. बघायचं. चिकू, ए चिकू बाळा, घेतोस का रे दोन घोट? बघा
अहो सर,
अहो काय हे, काय बोलताय?
बघा, हा झाला का नाही रिॲक्ट? मग ट्रीटमेंट चालू आहे.
तुम्हाला म्हणून सांगतो हर्ष साहेब, आमचा चिकू थोड्याच दिवसांचा सोबती हो.
हां, what really? हे नाही, तू मला नका असं धीर सोडू सर, काहीतरी मार्ग नक्की नाही येईल. सी फॉर एक्झाम्पल, USमध्ये अशा स्पेशल मुलांसाठी एक अख्खी सिस्टीमच काम करत असते.
हा भारत आहे. इथं सगळं मॅनेज करावं लागतं. घ्या बरं थोडं.
No no, I am done.
अहो मी जेवायचं बघते.
मजा आहे बुवा एका मुलाची. हा, प्रत्येक वेळेला नवीन खेळणं. आ
अण्णा तू सांग याचं काय करू? तू सांग याचं काय करू?
ए, एवढं काय, मिळतील पैसे. पहिल्यांदाच सर आलाय तो,
करेक्ट आहे, गॅरंटी आपल्याला 100% तो फसणार.
पण मी नाही फसवते त्याला.
अण्णा पोरगी भैसटली.
पडू दे रे प्रेमात. आपली बोली लावायची, आपली किंमत आहे ना आपण ठरवायची योग्य वेळी.
हं? आईला अण्णा.
हं?